पितोय आणि झोपतोय, यांना कुठलं खाऊ घालणार? दोघा पती पत्नींचा संवाद सुरू होता. तेवढ्यात त्यांचा मुलगा कमाल तिथं आला. बाबा काय झालं? काय नाही रे, विठेवरच्या पांडुरंगाचे वैष्णव वारकरी आले, दोन दिवस झालं पोटात अन्नाचा कण नाही म्हणतायत. मग महाराज एक कवा बदलतात काय की सगळे बदलतात, गायक वादक. विठाला विठाला विठाला. दोन दिवस झालं पोटात अन्नात कण अन्नाचा कण नाही म्हणतायत पोटात. बाबा एक काम करा ना, मग समोर जे वाण्याचं किराणा दुकान दिसतंय तिथून घेऊन यांना जीव घाला. कमालाला सांगितलं, बाळा पहिलीच त्या वाण्याची एवढी उदारी झाली की तो आता एक रुपयाचं उधार देणार नाही. मग बाबा दुकान फोडू, पण आलेले वारकरी उपाशी नाही गेले पाहिजे, यांना जेवढं लागतंय तेवढं आणू. दोघ जण रात्रीचं गेले, दुकान फोडले, जेवढा शिदा लागतोय तेवढा शिदा त्या वारकऱ्यांसाठी घेतलेला आहे. जिथून दुकान फोडलं तिथून कबीरजी बाहेर पडले. कमाल बाहेर पडण्यात तेवढ्यात कबीरजींनी आवाज दिला, कमाल एक काम कर, दुकानदाराला सांग आम्ही चाललोय म्हणून. कमाल गेला आणि जागा केलं, ओ चाललोय. जिथून दुकान फोडलं तिथून कमाल बाहेर पडणार तेवढ्या दोन्ही पाय पकडले. हो बाबा थांबा, तो शिदा घ्या आणि जा तुम्ही बाबा घरी. त्या दुकानदाराने माझे दोन्ही पाय पकडले. निघणार कबीरजी तेवढ्यात पुन्हा थांबवलं अमोल महाराज, तेवढ्यात थांबवलं का? बाहेर केवढी तलवार घ्या, धडाच्या वेगळं शीर करा, जेणेकरून सकाळी जर गाव जाग झालं तर गाव म्हणेल बाप भजन कीर्तन करतो आणि पोरगा चोऱ्या करतो. बाबा घ्या ती तलवार, वेळ कमी आहे. तलवार घेतली, धडाच्या वेगळं शीर केलं. शीर.